ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा श्री विठ्ठल मंदिर समितीच्या आस्थापनेवर कार्यरत असणारे आमचे कर्मचारी श्री आनंद रोपळकर यांना मनसेचे तालुका प्रमुख श्री शशी पाटील यांनी हरवचे भाषेत शिविगाळ केलेली आहे त्या त्याचा निषेध म्हणून आज आमचे कर्मचारी संघाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये सदर घटनेचा निषेध करण्याकरता उद्या सकाळी दहा वाजता कर्मचाऱ्यांच्या वतीने नित्योपचार वगळता बंद आंदोलन करण्यात येणार आहे आणि असे घटना परत घडू नये किंवा कोणत्याही पदाधिकाऱ्याने इथे कर्मचाऱ्यांना विनाकारण अरवाचे वाचे चिविगा किंवा हात उगारण्याचे प्रकार करू नये याकरता प्रशासनाने अशा पदाधिकाऱ्यावर योग्य ती कठोर कारवाई करावी ही आमची प्रशासनाकडे व समितीकडे मागणी असणार आहे पण याची दखल कुठेतरी घेतली पाहिजे प्रशासनाने की जे कर्मचारी प्रामाणिकपणे दिवसरात्र भाविकांची मनोभावे सेवा करत असतात त्यांना आरवाच्या भाषेत येऊन शिवीगाळ करणे किंवा मारहाण करणे हे कितपत योग्य नाही तर वरिष्ठांकडून सदर गोष्टीची दखल घ्यावी म्हणून आम्ही निषेध नोंदवत आहोत त्यांच्यावर कारवाई करावी त्यांना योग्य शासन घडावी अद्दल घडावी किंवा कर्मचाऱ्यांना परत असे प्रकार कर्मचाऱ्या बाबतीत घडू नये